गुरुजी, तुम्ही आवाज दिला मला?
हो हो, तुला आवाज दिला, एक काम आहे.
नाही नाही, आपण कामं गिमं ऐकणं बंद केलं. तुम्ही काल मला मारलं, तुम्ही कामं गिमं ऐकणं बंद केलं आपण.
अबे माकड तोंडिया, जाय पैसे ने आणि पेढा घेऊन ये. मला उपास आहे आज, भूक लागली. जाय, मॅडमनं काही फराळाचं काय आणलं नाही, पेढा घेऊन ये.
किती आणायचं, छटाक का?
हो, एक छटाक पेढा घेऊन ये, बस झाला. उपासाला जास्त फराळाचं बगर बगर खायचं नसते. एक दिवस शरीराला सुट्टी द्यायची असते. उपास म्हणजे एक तर परमेश्वराचं मनन चिंतन करायचं आणि शरीराला बी, म्हणजे दोन्ही दोन्ही काम होतात. आलं का लक्षात? हां, शरीराला बी थोडंसं आराम मिळते आणि देवाचं बी होते थोडंसं. जा घेऊन जाय लवकर.
सर, जास्त द्या ना मग, 100 ग्राम आणतो ना.
तुला सांगितलं ना, छटाक घेऊन ये म्हणून, 50 ग्राम घेऊन ये म्हणून. तू भांड्या पंचायती काऊन करत असतं?
बरं बरं, मला काय करायचं? मी आम्हाला तुम्हाला पुरणार नाही छटाक म्हणून 100 ग्राम म्हणलं.
जा लवकर, मी वर्गावर चाललो, आला की मला आवाज दे.
काम म्हणलं की, काम पडलं की गण्या आठवते. हां, तरी मारताना गण्याची माया नाही येत. छटाक पेढा. आता एका छटाकात आले तीन पेढे. हा, आता येरी गुरुजी मला त्यातला एक पेढा देणार असेल शाळेत गेल्यावर, तर मग ते पेढा आधाच खाऊन टाकतो. मायला पेढा लय गोड होता गड्या. आता दोन राहिले, त्यातला एक खातो, लय गोड लागला. आता सरला एकच पेढा कसा घेऊन जाऊ? हा, सर काय म्हणतील, एकच पेढा आणला. एका पेढ्याने सरचं काय होणार आहे? जाऊ दे, टाकतो खाऊन.
हां, आला का रे? आणले का पेढे?
सर, आणले होते.
आणले होते म्हणजे?
अहो सर, एका छटाकात तीन पेढे आलते. हा.
हो, बरोबर आहे, एका छटाकात तीनच पेढे येतात.
मग येरी इथं आलो असतो तर त्या तीन मधला एक पेढा तुम्हाला दिलाच असता, बरोबर आहे? म्हणून मी काय केलं, ते रस्त्यावरच खाऊन टाकला.
बरं, जाऊ दे. मग उरलेले दोन पेढे आण इकडं.
सर, उरलेल्या मी जे एक पेढा खाल्ला का ते एक नंबर लागला, म्हणून मग मी उरलेल्या दोन पेढ्यातला एक पेढा खाऊन टाकला पुन्हा.
अबे माकड तोंडिया, तो दोन पेढे खाल्ले, मग एक पेढा उरला असेल ते आण इकडं.
अहो सर, तुम्हाला आधीच म्हणलं होतं 100 ग्राम पेढ्याचे पैसे द्या, तुम्ही नाही ऐकलं.
अरे, ती एक पेढा आण ना इकडं.
सर, ते एक पेढा कुठून देऊ?
अरे बाबा, तो पहिले एक पेढा खाल्ला म्हणतो. तीन पेढे आलते का नाही? तो पहिले एक पेढा खाल्ला, ते पेढा चांगल्या लागल्यामुळे तो दुसरा पेढा खाल्ला, बरोबर आहे? मग दोन पेढे खाल्ले, आता एक पेढा उरला असेल ना, ते उरलेला पेढा दे इकडं मला.
अहो सर, तुम्ही एकच पेढा कसा खाल्ला असता? म्हणून मग मी ते बी खाऊन टाकला.
त्याला कसं करू गड्या? इकडे बरं तू, इकडे बरं.
सर, तुम्हीच तर म्हणले ना, शरीराला 8 दिवसातून एकदा उपास पाहिजे. मग रान उपाशी काय फरक पडते?
थांब जरासं थांब.
पळा!